जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
हॅलो.
नॉईज पोल्युशन वाला अभि दादा, मी घाबरून गेली.
दीदी दीपक.
छान दिसतेस ग,
ए ती श्वेता आणि ओम.
छान दिसतेस ग.
2 तास लागले मला.
तुमच्या छोटूला
हो, ट्रॅफिक.
ए दीदी बा, इथपर्यंत मस्त आलो. मासे खायला.
नींद किसको आया है?
जड झालं ना, तब्येत पण छान झाली.
मासे खाते ना तू?
आम्ही 5ला निघालो होतो.
दोघं झोपले गाड.
<laughs>
आणि स्कूलमध्ये कोण गप्पा मारतो सगळ्यांना घेऊन?
खूप लेट. मस्त छान.
हा,
मायराची काय चालू असत.
झोप आली ग.
झोप आली.
कंटाळ. सो आम्ही आत्ताच जस्ट जाऊन आलो रचनाच्या इथे आणि आम्ही आमच्या गाडीत बसलेलो आहोत. आई पप्पा त्या गाडीत बसलेत आणि येता येता आम्हाला मायरा भेटली. मायरा बरोबर खूप दिवसानंतर आम्ही असं भेटलो. नाही, खूप दिवसानंतर नाही ना, त्या दिवशी आपण आता भेटलेलो, <laughs> पण गणपतीला मागच्या वर्षी पण आम्ही भेटलेलो.
आता आपण भेटतो.
सो ह्या वर्षी पण असं झालं.
कोण असं बसत, किती अनकम्फर्टेबल आहे.
कोण बसतं काय माहिती, स्वतःची गाडी आहे तर असं बोलणार. मी पण माझी घेईल तेव्हा तुला सांगेल, बरोबर.
आणि तरीच मला असं बाजू सीट ना असे वाकडे तिकडे गेले ना, इरिटेट असलं एवढं.
अरे मग तो पोरं बसल्यावरती खाली करणारच ना. सो आम्ही आता चाललेलो आहोत आमच्या एका फ्रेंडकडे गौरी दर्शन करायला आणि मग त्याच्यानंतर
मला असं एव्हरी इयर वाटतं, म्हणजे एक तरी गौरी मातेचं दर्शन झालं पाहिजे. नाही झालं ना तर असं चुकल्यासारखं वाटतं, काय माहिती का. तर मी आता घरी नाही चाललं तर म्हणून मग इथे आता शृंगार घेते सगळं जे ओटीचं सामान आहे ते. चलो.
येस, गो. बघा, फळं घ्यायला पाहिजे होती का, पण आहे ना रात्रीसाठी,
हा
रात्रीसाठी आहे ना खायला.
हो आहे. चल.
बघू काय घेते.
काय नाही, ओटीचंच सामान घेतलंय, पॅकेटमध्ये येतं ना हळदी कुंकू वगैरे सगळं रेडीमेड येतं.
हे भारी ना, आता सगळं रेडीमेड यायला लागलं.
आणि मला ना वेणी नाही मिळाली देवीसाठी, ओरिजिनल नाही मिळाली, तर मग मी हे अशी घेतली की ते नंतर यूज करू शकतात ना.
एक पॅकेट ओरिजिनल वेणी घे ना मग इथून. पण भारी ना, आता सगळं यायला लागलंय.
हा, वेणी नव्हती ओरिजिनल, फुलांची वेणी नाही मिळाली, म्हणून मग मी अशी वेणी घेतली, म्हणजे त्यांना वापरता येईल ना घरच्यांना.
ओके,
असं Double idea.
Double idea.
आणि नारळ घेतलं, वेणी तर पाहिजे ना देवीला.
आणि कधी 7 दिवस निघून गेले पत्ता पण नाही लागला. 6 दिवस. आज शेवटची नाईट.
असे फटाफट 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 आपल्या पण आता घरी लवकर पोचायचंय. आणि मग आम्ही आता घरी गेल्यावरती सगळ्या बायका बसेल पुरणपोळ्या बनवायला.
आवरावर.
काल पण रात्री आम्ही फुल मज्जा केली, आज पण फुल मज्जा.
अच्छा, पुरण मी मिस केलं म्हणून मला मला रात्री एवढं असं आठवण येत होतं ना, मी झोपलो होता.
एवढी मज्जा केली असेल, 1 का वाजता बसलेलो आम्ही ते भजन करायला, फुल मज्जा केली पण.
माहिती आहे, मला सगळे अपडेट येत होते.
आणि एकूण एक लहान पोरापासून मोठ्यांपर्यंत सगळे बसलेले तिथे.
मला अपडेट येत होते सगळे.
माझी बॅटरी तर 1, 2, 3% होती. <laughs> मी कसं तरी शूट केलं आणि सगळं काही असं वाटलं नाही, इथेच थांबून आता झोप आली, मग निघालो आम्ही सगळे 2:30 पर्यंत.
मी 2:30लाच येत होतो.
मज्जा आहे.
मला विशाल बोलला की नको येऊ म्हणून, सगळे आता जस्ट झोपायला गेले.
हा, सगळे झोपायला गेले मग.
मग मी आज म्हणून ठरवलं की आज नाही जायचं कुठे.
आज जायचं नाही म्हणजे तुला पाठवणार पण नाही कोणी, आज शेवटचा दिवस आहे. आणि अभि असला ना की थोडंफार तो चला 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 चला, हा सगळे डान्स करा डान्स करा.
शेवटची रात्र आहे. ग्लॅम आता है, ग्लॅम. हमारे फॅमिली में ग्लॅम आता है.
इनफॅक्ट आता लहान मुलींना पण एवढी मजा यायला लागली आहे ना, म्हणजे जान्हवी वगैरे ते पण काल काकी आम्हाला माहिती तुम्ही थकल्यात पण ना <laughs> थोडं तरी चला ना डान्स करायला सगळेजण. मी हो करू आम्ही, थोडंसं करू, पण ते आमचं भजन कीर्तन <laughs> झालं.
नाही, आज डान्स आहे, पण आज 100% डान्स.
आज डान्स भजन जे जे करता येईल ते सगळं करायचं.
येस, चलो. आणि उद्या लगेच बॅग, आमचं विसर्जन झाल्यानंतर बॅग पॅक करा आणि बॅग भरायला पण घ्या.
आणि अजून आपल्याला एक आठवड्याभरात भरपूर साऱ्या गोष्टी करायच्या आहेत.
हो ना, एक आठवड्यात भरपूर साऱ्या गोष्टी आहेत.
आठवडा एवढं बिझी बिझी आल्यावरती परत बिझी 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 आहे कोर्टातलं.
येस,
ठीक आहे, मस्त आठवडा गेला पण छान.
छान. ह्या वेळेसचा गणपती आम्हाला खूप छान हे झालं.
यावेळेस ऍक्च्युली काय झालं, आमचं घर झालंय ना.
ऍक्च्युली आजचं प्लॅनिंग सगळं वेगळं होतं आमचं.
हा नाही
आजचं प्लॅनिंग होतं आमचं की मुंबईचा राजा वगैरे सगळं, चिंचपोकळीचा राजा तिकडे आम्हाला बोलावलं होतं. पण आज गौरी असल्यामुळे आम्हाला जाता नाही आलं. सो आम्ही कधी जाणार आहोत का? बुधवारी किंवा गुरुवारी बघू कसं टाइम मॅनेज होतोय सगळ्या गोष्टी त्याच्यावर.
काय माहिती, जसं होईल तसं. आणि यावेळेस डबल मज्जा आली कारण घर झालंय ना, तर पहिले काय असायचं आम्ही पनवेलला यायचो आणि मग ते गोंधळ व्हायचं.
सगळे सगळे हां
यावेळेस कसं 10-12 दिवसाचे मस्त बॅग पॅक करून सगळ्या तिथेच आलोत.
तिकडेच.
जे मला तर आठवतच नाही, मी घरी एकदाच आली, एकदा ते बेबी शॉवरच्या वेळेस आली आणि एकदा आम्ही इथे गणपती करायचे होते म्हणून, नाही तर मी ती पण साड्या वगैरे सगळं तिथूनच घेऊन आलेली, सगळं आम्ही तिथे घेऊन गेलेलो होतो म्हणून.
आणि गावात मजा वाटते थोडीशी राहायला आता.
क्लायमेट खूप मस्त आहे, असं थंड आहे.
म्हणजे एसी नाहीये पण काहीच नाही वाटत. आरामवाली झोप लागते एसी नसेल तरी.
पोरी पण मस्त रुळल्या आहेत.
खेळतात,
हा, त्यांना अंगण मिळाले खेळायला.
मोकळं मोकळं वातावरण.
हा चांगलं. चलो.
Yes, let's go.
काय
जो यांना पण घे घे पोरांना.
बघितलं? हा. आणि आज आमचा ब्लॉग शूट केला आमच्या गण्याप्पाने खास. आपल्या फार्म हाऊसचं नाव काय गण्याप्पा? हा, साईराज फार्मचे मालक स्वतः गणेश पाटील.
गणप्पा ना आला ना व्हिडिओ, लय बेकार कमेंट देईल.
काय बोलता?
गणप्पा जर व्हिडिओ ना आला नाही तर तुला लय बेकार कमेंट येईल. हा.
गण्याप्पाचा मेन फोटो आहे समोर.
हा, बरोबर ना?
तिकडं तिकडं पण फोटो आतमध्ये घेतला.
ओके.
बाहेर म्हणून लावत नाही ना. आले माझे ओ आका, गणपती बाप्पा मोरया. काय आलाय? काय आलाय? कुठे टोकले?
हे काय वरती लॉक मध्ये लागतंय तो बघ.
हा, काय केलाय? हे आता तुटलाय.
मग?
हा, अरे तुला काय आलं? आता
हे बाई, हे पण घे ना हे आपलं लाईट पण तुटले.
जाऊ दे,
अरे आतमध्ये गेली.
ही बघ, ही आतमध्ये गेले जरा.
इकडे इकडे दाखव, इकडे इकडे दाखव.
हे बाबा, ह्यो पण ही तुला पिना निघाल्या.
नाही, तो खाली बघ पिन.
हा, तो पिना तुटल्या का?
अभि आतमध्ये तो हे करून दो, जास्त नाही, याला करून दो.
हे पण खरंच बघतात.
हे बघ, तुझ्या गाडीला का आला तो बघ पहिला.
हे थांब, पहिले माझी बघू दे, तुझी काय.
तुझे याने बोला मग. आहे का बरोबर?
आणि तुझीच घे ना पुढं.
अरे का तू जेवला?
कोण आहे का बाबू? कोण आहे बाबू तिथे? कुठे आहे माऊ? तिला माऊ कर, माऊ कर. अगं तुला कशाला कॅमेरा पाहिजे? हा, काय सांगते मोठी मम्मी? You कर. मोठी मम्मी काय सांगते? यू कर. मांजरीला यू करायला कुठे शिकवता तो? हा,
मग यूज बोलला ना.
ते कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन शेठ दुर्गे आणि वाद्य वाजवणार आमचे तेजलताई दुर्गे आणि ते बसलेले माझे सर्व मंडळी आणि आमच्या प्रमुख पाहुण्या शेवंताबाई थोरवे
आणि बुवा बुवा
आणि बुवा अबप तानाजी दुर्गे. इथे सगळे आम्ही जमलोत आता. इथे आता मोठा एक सामना होणार आहे.
हो वहिनी, या चला.
कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, 12 16.
त्याने मारला गडा ना फोडला गडा, त्याने वारकरी आलाय भेटीला,
विठ्ठला वारकरी आला भेटीला.
वारकरी आलाय भेटीला.
एवढाच आहे नाही जमत.
दर महिने.
ए सुपारी भेटली तर घ्यायची का? सुपारी
सुपारी घेतली बघ, पप्पानी दिली सुपारी.
आपण घ्यायची का सुपारी भेटली तर? पण आपण सोमवारी असेल तरच घेऊ, दांडी मारायला लागेल नाही तर.
ए या ए ए तुम्ही पण या, चंदनाला चुप घेऊयात.
तुम्ही मगाशी पण बोलले.
तो पण झाली ती.
आमचे शाहीर अरफत शेख मुलायम इथे बसलेले आहेत.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
नाही मारणार, नाही मारणार नाही.
तुला खायला देते, लोण्याच्या गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
जानू शंकरा
पोरच कशाला पाहिजे?
ओ आवड तुला बेळाची, आवड तुला बेळाची, बेळाच्या पानाची, हे बोल्या शंकरा शंकरा शंकरा.
हे गाला नाकाला, नाकाला घ्यायचं. ज्ञाना ज्ञाना नाकाला.
ती पण येते चाटाला.
आता नाही यायचा. भाई ड्रोन शॉट, ड्रोन शॉट.
आणि एवढी मजा येते घरात, सगळे नाचतात. लास्ट डे आणि तो सगळं सगळे धमाल, फुल धमाल चालू आहे. मी आता घरात आलोय काय वस्तू घ्यायची म्हणून, पण फुल मजा करतात. म्हणजे लहान मुलांपासून सगळे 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 नाचतात. आणि आजचा कुक आहे आमचा वैभव शेठ दुर्गे, बनवतो चायनीज भेळ. इकडे नूडल्स झालेले आहेत फ्राय करून, इकडे तो ग्रेव्ही बनवतोय सगळी. आणि Chetna's healthy kitchen feet by Vaibhav Durge असा आहे. आणि प्रेक्षक आहेत स्वरा सचिन दुर्गे स्वतः. स्वरा स्माईल कर, हाय कर. हां. आणि इथं बघा बघा किती ती मेहनत, चेतना's हेल्दी किचनमध्ये मेहनत आहे. आणि इकडे आमची मंडळी एवढी डान्स करते, सगळे मजा मस्ती करतायत. आणि हा एकटा फक्त बाहेर पोरगा उभा आहे. हा बघा इथे सगळी आमची मंडळी एवढी भारी भारी डान्स करते.
पळून चालली. तो 3 वाजलेत आणि आम्ही मस्त की 3 वाजेपर्यंत जागरण केलेलं आहे. थोडेफार कार्ड्स खेळलेलो होतो. काय खेळलो चुदाई? Donkey monkey, donkey monkey, गुलाम चोर. आम्ही लहानपोरांचे गेम्स खेळलो. Winner donkey, winner donkey, winner donkey, winner. एकदम लीस्ट इंटरेस्टेड होती.
अजिबात मला पत्त्यांमध्ये इंटरेस्ट नाही.
आणि ए याच्यात गुलाम पण तीच झाली.
Thank you. पप्पांचा फोटो
<laughs>
माझ्या लावत चालली. मला पण पत्ते नाही आवडत. भाषण द्या, भाषण.
चला आता बस झालं जागरण.